भारतीय कला म्हटलं की डोळ्यासमोर काय येतं? मंदिरं की सुंदर चित्र? पण नाही, हा फक्त एवढाच विषय नाहीये. हा तर तब्बल 5000 वर्षांपेक्षाही जुना एक जिवंत इतिहास आहे. चला तर मग या इतिहासाच्या पानांना आपण एकत्र उलगडूया. अगदी प्राचीन गुहांपासून ते आजच्या आधुनिक जगापर्यंतचा हा प्रवास खरंच खूप रोमांचक असणार आहे.
तर ह्या प्रवासात आपण काय काय पाहणार आहोत? आपण एकूण 5 महत्त्वाचे टप्पे पार करणार आहोत.
नमस्कार. तर ह्या 30 सेकंदामध्ये तुम्हाला समजलं असेल की अभ्यास हा इंटरेस्टिंग असू शकतो आणि मजेशीर सुद्धा असू शकतो. अशाच पद्धतीने आपल्याला सर्व विषयांचा अभ्यास इंटरेस्टिंग आणि मजेशीर करायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. तसंच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, जर तुम्ही कोणत्या इयत्तेत शिकत असाल तर कोणती इयत्ता, कोणता विषय आणि कोणते प्रकरण ते कमेंट करून सांगा, म्हणजे त्या प्रकरणावर असाच व्हिडिओ बनवण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सगळ्यात आधी कला म्हणजे नक्की काय हेच समजून घेऊ. मग चित्रकला आणि शिल्पकलेच्या अद्भुत दुनियेत शिरू. त्यानंतर आपण बघूया सादरीकरण कलांची परंपरा. आणि हो, सगळ्यात शेवटी आजच्या काळात कलेच्या क्षेत्रात करिअरच्या काय संधी आहेत यावरही नजर टाकू.
कोणत्याही मोठ्या विषयाला हात घालण्याआधी त्याच्या मुळाशी जाणं महत्त्वाचं असतं, नाही का? त्याची परिभाषा समजून घेणं गरजेचं आहे. तर आपला पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, कला म्हणजे नक्की काय? प्रश्न खूप साधा वाटतो, नाही का? कला म्हणजे काय? पण ह्याचं उत्तरच भारतीय कलेच्या विशाल विश्वाचं दार आपल्यासाठी उघडणार आहे. याच पायावर पुढे चित्रकला, शिल्पकला, संगीत यांसारख्या भव्य कलाकृती उभ्या आहेत.
तर बघा, कला म्हणजे फक्त सुंदर वस्तू बनवणं नाही, ती एक भाषा आहे, भावना आणि अनुभव व्यक्त करण्याची. कलाकार स्वतःच्या कल्पनाशक्तीचा आणि कौशल्याचा वापर करून जे काही निर्माण करतो, त्यातून तो आपल्याशी म्हणजे इतरांशी एक खूप खोल नातं जोडतो.
आणि हा संवाद साधण्याचे ना मुख्यत्वे दोन प्रकार आहेत. एका बाजूला आहे लोककला, जी लोकांच्या रोजच्या जगण्यातून अगदी सहजपणे जन्माला येते. समजा गावातली रांगोळी किंवा Warli चित्रकला. आणि दुसऱ्या बाजूला आहे अभिजात कला, ज्यासाठी एकदम पक्के नियम असतात आणि अनेक वर्षांचं प्रशिक्षण लागतं. उदाहरणार्थ शास्त्रीय संगीत किंवा भरतनाट्यम. चला आता आपण थेट काळाचा कॅनव्हासवर जाऊया. भारताची गोष्ट रंगांनी आणि रेषांनी कशी रंगवली गेली आहे हे पाहण्यासाठी आपण चित्रकलेच्या जगात प्रवेश करूया.
इथे तर आपण हजारो वर्षांचा प्रवास एका नजरेत पाहतोय. विचार करा, याची सुरुवात होते ती थेट भीमबटकाच्या गुहांमधल्या आदिमानवाच्या चित्रांपासून. मग साधारण 12व्या शतकात चित्रकथी परंपरेतून कथा सांगितल्या जाऊ लागल्या. पुढे 16व्या शतकात मुघल काळात पर्शियन आणि भारतीय शैलींचं काय सुंदर संगम झाला आणि 17व्या शतकात मराठा चित्रशैलीवर राजपूत आणि युरोपियन कलेचा प्रभाव दिसू लागला. म्हणजे हा कलेचा एक असा प्रवाह आहे जो कधीच थांबला नाही. पण एक उत्तम चित्र नक्की कसं तयार होतं? आपल्या प्राचीन भारतीय विचारवंतांनी यासाठी षडांगे सांगितली आहेत, म्हणजे सहा महत्वाची अंग. यात काय काय येतं? तर रूपाचं ज्ञान, योग्य प्रमाण, भावनांचा आविष्कार, सौंदर्याचा स्पर्श, वास्तवाशी असलेलं साम्य आणि रंगांचे योग्य नियोजन. ही तत्व म्हणजे कलाकारासाठी जणू काही मार्गदर्शक दिवेच आहेत. बरं, आता सपाट कॅनव्हासवरून पुढे जाऊया आणि दगड, आकार आणि रचनेच्या जगात प्रवेश करूया. म्हणजे अशा जगात जिथे कला त्रिमितीय रूप घेते, आपल्या आजूबाजूला अक्षरशः उभी राहते. भारतीय शिल्पकलेची मुळं तर थेट मानवाच्या पहिल्या हत्यारांपर्यंत पोहोचतात. विचार करा, साध्या दगडी हत्यारांपासून सुरू झालेला हा प्रवास आज दगड, धातू आणि मातीमध्ये कोरलेल्या अद्भुत कलाकृतींपर्यंत पोहोचला आहे. आणि ही परंपरा किती किती प्राचीन आहे याचा अंदाज तुम्हाला या आकड्यावरून येईल. तब्बल 5000 वर्षांपूर्वी, हो, 5000 वर्षांपूर्वी हडप्पा संस्कृतीमध्ये अत्यंत प्रगत मूर्ती आणि मुद्रा तयार केल्या जात होत्या. हे त्यांच्या कलात्मक कौशल्याची केवढी मोठी साक्ष आहे, नाही का? पुढे जेव्हा भव्य मंदिरं उभी राहू लागली, तेव्हा प्रत्येक प्रदेशाची स्वतःची अशी स्थापत्यशैली विकसित झाली. उत्तर भारतात आपल्याला उंच शिखरं असलेली नागर शैली दिसते, तर दक्षिण भारतात पिरॅमिडसारखी शिखरं आणि भव्य प्रवेशद्वारं असलेली द्राविड शैली. आणि आपल्या महाराष्ट्रात इथे हेमाडपंथी रचना, जी खूप वैशिष्ट्यपूर्ण आहे. यात चुन्याचा वापर न करता दगड एकमेकांमध्ये असे काही अडकवले जातात की रचना पक्की होते. आणि मग पुढे जाऊन भारतीय कलेच्या प्रवाहात एक नवाच संगम झाला. पर्शियन, मध्य आशियाई आणि भारतीय शैली एकमेकांत मिसळल्या आणि त्यातून ताजमहालसारख्या अद्वितीय वास्तू तयार झाल्या. या वास्तू आज जगभरात भारताची ओळख बनल्या आहेत. या वास्तूंची भव्यता केवळ त्यांच्या सौंदर्यात नाहीये, तर त्यांच्या आकारातही आहे. उदाहरणच घ्यायचं झालं तर दिल्लीचा कुतुब मिनार 73 मीटर उंच आहे तो. जरा विचार करा, आजपासून शेकडो वर्षांपूर्वी कोणतीही आधुनिक टेक्नॉलॉजी नसताना इतकी उंच आणि अचूक रचना करणं किती मोठं आव्हान असेल.
आत्तापर्यंत आपण दगड आणि रंगांमध्ये बंदिस्त झालेली कला पाहिली. पण कला फक्त स्थिर नसते, ती जिवंतही असते. हो, संगीत, नृत्य आणि नाटकाच्या माध्यमातून ती श्वास घेते आणि आपल्या परंपरांचा ताल धरते. या सगळ्या जिवंत कलांचा पाया काय आहे माहितीये? तो आहे भरतमुनींचं नाट्यशास्त्र. हा फक्त एक ग्रंथ नाहीये, तर संगीत, नृत्य आणि नाट्य या कला कशा सादर करायच्या यासाठीची एक संपूर्ण नियमावली आहे. आणि विशेष म्हणजे ती आजही कलाकारांना मार्गदर्शन करते. या सगळ्या कलांच्या केंद्रस्थानी आहे रस ही संकल्पना. रस म्हणजे काय? तर भावनांचा तो अर्क जो कलाकार आपल्या सादरीकरणातून तयार करतो आणि प्रेक्षक त्याचा अनुभव घेतात. प्रेम, हास्य, करुणा, क्रोध अशा 9 मूलभूत भावनांतून कलाकार आणि प्रेक्षकांमध्ये एक भावनिक नातं तयार होतं. हजारो वर्षांचा हा वारसा काही फक्त इतिहासाच्या पुस्तकांपुरता मर्यादित नाही, तो आजही जिवंत आहे. चला तर पाहूया आजच्या युगात कला एक व्यवसाय म्हणून कशी उभी आहे आणि हा वारसा आपल्या सगळ्यांसाठी का महत्त्वाचा आहे. कलेच्या इतिहासाचा अभ्यास करणं ही केवळ एक आवड नाही, तर त्यातून एक चांगलं करिअरसुद्धा घडू शकतं. ह्या ज्ञानाच्या आधारावर म्युझियम सांभाळण्यापासून ते कलापत्रकारितेपर्यंत अनेक संधी उपलब्ध होतात आणि यातूनच आपण आपल्या सांस्कृतिक वारसाचं जतनही करू शकतो. आणि कलेची ही तत्त्व फक्त इतिहासापुरती नाहीत. आज आपण ज्या अनेक गोष्टी वापरतो त्या सगळ्यांमध्ये ती दडलेली आहेत. जाहिरात डिझाईन असो, चित्रपटांचं कला दिग्दर्शन असो, डिजिटल डिझाईन किंवा फॅशन डिझाईन, या सगळ्या क्षेत्रांचा पायाच उपयोजित कला आहे. तर हा जो 5000 वर्षांचा निर्मितीचा वारसा आहे तो आता आपल्या हातात आहे. आपण या कहाणीचा पुढचा अध्याय लिहिणार आहोत. मग प्रश्न हाच आहे की आपली पुढची कहाणी काय असेल?